नमस्कार आपण एक ते तीस संख्यांचे घण पाहणार आहोत चला तर मग पाहूया संख्या घण एक चा घण एक दोन चा घण आठ चा घण सत्तावीस चार चा घण

दहाचा एक हजार अकराचा गण एक हजार तीनशे एकतीस बाराचा गण एक हजार सातशे अठ्ठावीस तेराचा गण दोन हजार एकशे सत्त्याण्णव चौदाचा गण दोन हजार सातशे चव्वेचाळीस पंधराचा घण तीन हजार तीनशे पंच्याहत्तर सोळाचा घण चार हजार शहाण्णव सतराचा घण चार हजार नऊशे तेरा अठराचा घण पाच हजार आठशे बत्तीस एकोणीसचा घण सहा हजार आठशे एकोणसाठ वीज चा घन आठ हजार एक वीज चा हजार दोन एकसष्ट बावीस चा घन दा हजार साशे अट्टे चालीस तेवीस चा घन हजार एकशे सदुसष्ट चोवीस सघण तेरा हजार आठशे चोवीस पंचवीस सघण पंधरा हजार सहाशे पंचवीस सव्वीस सघण सतरा हजार पाचशे शहात्तर सत्तावीस चा गणं एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी अठ्ठावीसचा गणं एकवीस हजार नऊशे बावन्न एकोणतीस सगणं चोवीस हजार तीनशे एकोणनव्वद तीस सगणं सत्तावीस हजार